जय शिवराय, जय महादेव. तर आज आपण बोलणार आहोत त्या मंत्राबद्दल की जो आपल्या जीवनाला शांतता, शक्ती आणि शुद्धता देतो. पंचाक्षरी मंत्र ओम नमः शिवाय. तर या मंत्राचा अर्थ असा आहे की ओम म्हणजे हे संपूर्ण ब्रह्मांडाचं स्वरूप आहे. नमः म्हणजे अहंकाराला नम्रतेने बाजूला ठेवून वंदन करणार. शिवाय म्हणजे त्या शिवाला जो कल्याण, शक्ती आणि मुक्तीचा अधिपती आहे. म्हणजेच ओम नमः शिवाय या संपूर्ण मंत्राचा अर्थ असा की हे विश्वाचा ईश्वर, मी तुझ्या समोर नम्रतेने नतमस्तक आहे. माझ्यातील अहंकार दूर कर आणि मला सत्य, शांती आणि मुक्तीकडे ने. तर या ओम नमः शिवाय या मंत्राची कथा अशी आहे की प्राचीन काळात ऋषीमुनी आणि साधू लोक ध्यान आणि तप करून परमेश्वराला जाणण्याचा प्रयत्न करत होते. तेव्हा भगवान शिव स्वतः त्यांच्या ध्यानात प्रकट झाले आणि एक गूढ पण अतिशय सोपा मंत्र दिला, ओम नमः शिवाय. शिव म्हणाले, हा मंत्र माझं हृदय आहे. जो मनापासून याचा जाप करेल त्याचा अहंकार नाहीसा होईल आणि त्याला मोक्ष प्राप्ती होईल. ओम नमः शिवाय या पंचाक्षरी मंत्राचा पंचतत्वाशी संबंध असा की ओम हे संपूर्ण ब्रह्मांडाचं स्वरूप आहे. हा मंत्र 5 अक्षरांचा आहे. न, म, शी, वाय. प्रत्येक अक्षराचं हे पंचतत्वाशी प्रतीक आहे. न म्हणजे पृथ्वी, म म्हणजे जल, शी म्हणजे अग्नी, वा म्हणजे वायू आणि य म्हणजे आकाश. जेव्हा आपण हा मंत्र जपत असतो तेव्हा आपल्या शरीरातील पंचतत्व संतुलित होतात आणि आपण निसर्गाशी एकरूप होतो. तर या कथेचे महत्व असे आहे की एक कथा सांगितली जाते. ऋषी मंत्रद्रष्टा झाले तेव्हा भगवान शिवनी कैलास पर्वतावर पार्वती मातेला सांगितलं होतं की देवी, हा पंचाक्षरी मंत्र माझा श्वास आहे. जो या मंत्राने मला स्मरतो त्याचे सर्व पाप नष्ट होतात आणि त्याला कोणत्याही भीतीपासून मुक्ती मिळते. तेव्हापासून हजारो ऋषी, योगी, साधक आणि भक्त या मंत्राचा जप करून आत्मज्ञान, शक्ती आणि शांतता प्राप्त करत आले आहेत. आजच्या काळात या मंत्राचा उपयोग असा की आज आपण तणाव, चिंता आणि अस्वस्थतेच्या जगतो, पण दिवसातून फक्त 5 मिनिटं ओम नमः शिवाय मनापासून जपल्यास मन शांत होतं, नकारात्मक विचार दूर होतात आणि आपण महादेवांच्या कृपेशी जोडले जातो. म्हणून मित्रांनो, चला आजपासून आपण हा मंत्र आपल्या जीवनाचा भाग बनवूयात. डोळे मिटून, श्वास स्थिर करून आणि आपण हा सर्वांनी मंत्र जपूयात. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. महादेव तुमच्या जीवनात शांती, प्रेम आणि शक्ती नक्कीच देतील. तुम्हा सर्वांना श्रावण महिन्यातल्या तिसऱ्या सोमवारच्या भव्य आणि श्रीमय शुभेच्छा. जय Bholenath, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मी कथाकार, व्याख्यानकार शिवकन्या साईशाताई दिग्विजय पाटील. धन्यवाद. जय Bholenath, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.